कुठल्याही प्रकारची शाळा असो, मराठी अनिवार्यच असेल. ते मराठीला पर्याय नाही आहे, हिंदीला मात्र पर्याय दिलेले आहेत. कुठलीही भारतीय भाषा ज्याला जी शिकायची ती शिकता येईल. केंद्र सरकारने विचारपूर्वक एनईपी मध्ये तीन भाषांचं सूत्र आणलंय. जर देशभरामध्ये तीन भाषांचं सूत्र आहे तर महाराष्ट्र दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही. हे धोरण तयार करताना एक्सटेन्सिव्ह जवळपास तीन वर्ष चर्चा झालेल्या आहेत, त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन झालेले आहेत आणि त्यानंतर ती तीन भाषांचं सूत्र आपण स्वीकारलेलं आहे. मराठीमध्ये बनतायत, एमबीए मराठीमध्ये बनतायत, म्हणजे नवीन शैक्षणिक धोरणाने मराठीला वैश्विक भाषा, ज्ञान भाषा आणि अर्थकारणाची भाषा बनवण्याचं दालन उघडं केलंय आणि महाराष्ट्र सरकारने ते स्वीकारलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचा विवाद हा योग्य नाहीये. आपण तुम्ही जर तोच जी आर बघितला असेल तर त्यात सांगितलं आहे कुठल्याही प्रकारची शाळा असो, मराठी अनिवार्यच असेल. ते मराठीला पर्याय नाहीये, हिंदीला मात्र पर्याय दिलेले आहेत. कुठलीही भारतीय भाषा ज्याला जी शिकायची ती शिकता येईल.
राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली, थोडं कन्फ्युजन दिसतंय मग या निर्णयामुळे.
ते नाही, माझं माझी राज ठाकरेंची चर्चा झाली.
त्यांचं
त्यांचा आग्रह आहे की दोनच भाषा असल्या पाहिजेत, तिसरी भाषा तुम्ही लादू नका. मी त्यांना हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला की केंद्र सरकारने विचारपूर्वक एनईपी मध्ये तीन भाषांचं सूत्र आणलंय. जर देशभरामध्ये तीन भाषांचं सूत्र आहे तर महाराष्ट्र दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही. एनईपी देशाकरता आहे. आपल्याला कल्पना आहे की तीन भाषा सूत्राच्या विरुद्ध तमिळनाडू कोर्टमध्ये देखील गेलं, कारण कोर्टाने ते मान्य केलं नाही. आणि आपल्या देशातली एखादी अधिकची भाषा शिकण्यामध्ये काही वाईट काय आहे, गैर काय आहे? आपल्या भाषेला डावललं गेलं असेल तर वेगळी गोष्ट. आपली भाषा शिकत असताना जर आपली मुलं एखादी दुसरी भाषा अजून शिकतील तर त्याही भाषेतलं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे जो काही सन्माननीय श्री राज ठाकरेंचा आग्रह आहे की दोनच भाषा ठेवा, मला असं वाटतं की केंद्र सरकारने एनईपीच्या माध्यमातून तीन भाषेचं सूत्र, आणि हे काही एनईपी केवळ केंद्र सरकारने तयार केली नाही, देशभरातल्या एक्सपर्ट्सनी बसून एनईपी तयार केली. ती करत असताना कॉग्निटिव्ह पॉवर माइंडची किंवा मुलांचं मस्तिष्क कसं डेव्हलप होतं, <clears throat> त्याच्यामध्ये त्याची सायकोलॉजी काय, अशा सायंटिफिक गोष्टीचा विचार केल्यानंतर मग हे धोरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. हे धोरण तयार करताना एक्सटेन्सिव्ह जवळपास तीन वर्ष चर्चा झालेल्या आहेत, त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन झालेले आहेत आणि त्यानंतर ती तीन भाषांचं सूत्र आपण स्वीकारलेलं आहे.
प्रधानमंत्री ने ट्रम्प से बात की है और कहा है, ऑपरेशन सिंदूर के बारे में बात हुई और कहा है कि मध्यस्थता की हमें कोई जरूरत नहीं, ये बात क्लियर कर दी है ट्रम्प को, क्या कहेंगे?
देखिए, पहले दिन से भारत की भूमिका ये रही है कि मध्यस्थता की कोई आवश्यकता नहीं है. इसीलिए जब भारत की सेना ने पाकिस्तान के हवाई अड्डों को एक प्रकार से सैनिक हवाई अड्डों को तहस नहस किया. उसके बाद पाकिस्तान जब सीज फायर पर आया और उसने कई देशों से विनती की कि भारत को कहिए कि हमारे साथ सीज फायर करिए, तो भारत ने स्पष्ट भूमिका रखी कि किसी देश को बीच में आने की आवश्यकता नहीं है. अगर पाकिस्तान सीज फायर चाहता है तो सामने से हमसे बात करे और हमको विनती करे. और पाकिस्तान ने सामने से जब बात की तब हमने सीज फायर को स्वीकारा है. पहले दिन से हमने इस बात को स्पष्टता के साथ रखा है, हमको तीसरे देश की आवश्यकता नहीं है.
तर काल दिवसभर बडगुजरांचा पक्षप्रवेश गाजलाय, तुम्ही काय सांगाल?
बडगुजर यांच्या बडगुजर यांच्या प्रवेशामुळे
आता एकदा आधी टीका केलेली होती त्यांच्यावर, दाऊद आणि सलीम कुत्ताचे मित्र आहेत आणि त्यांच्यावर टीका केली, गुन्हे दाखल झाले, काल पक्षप्रवेश झाला आणि बावनकुळे साहेबांना कल्पना नव्हती.
बघा,
नाही
असं आहे, दोन गोष्टी याच्यामध्ये सांगतो की ही गोष्ट खरीच आहे की त्यांच्यावर टीका करण्यात आली होती. एक व्हिडिओ देखील आमच्या नितेश राणेंनी रिलीज केला होता. पण त्यानंतर आपल्याला याची कल्पना आहे की जो गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्याचं पूर्ण त्या ठिकाणी चौकशी झाल्यानंतर चौकशी अंती त्यांच्यावर कुठली कारवाई त्यात झालेली नाही. आणि ते त्या पक्षात असताना, या पक्षात आल्यावर नाही. पुन्हा एकदा सांगतो, म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच हे सगळं घडलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या विरुद्धचे उमेदवार ते होते, शिवसेनेचे उमेदवार ते होते. आता निवडणुकीनंतर त्यांनी पक्षामध्ये येण्याचं त्या ठिकाणी इच्छा दाखवली. शेवटी त्यांनी देखील भरपूर मतं घेतलेले आहेत. आपल्या पक्षात कोणी येत असेल तर आपण निश्चितपणे त्याचं स्वागत करतो. अर्थात अपेक्षा हीच असते की त्यांचा जुना इतिहास काय असेल, वागण्याची पद्धत काय असेल ती बाजूला ठेवून आता त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या नीती नियमांनी वागलं पाहिजे. काल ज्यावेळेस पक्षप्रवेश ठरला त्यावेळेस आम्ही ही जबाबदारी गिरीश महाजनांवर दिली होती. बावनकुळे साहेबांना सकाळी त्याची कल्पना नव्हती की त्याच दिवशी प्रवेश आहे. आपण नाशिकमध्ये बावनकुळे साहेबांनी सगळ्यांना समजवलं की आपल्याला का प्रवेश त्यांचा घ्यायचा आहे, त्यांची कुठे त्याला विरोध नव्हताच. मग ज्यावेळेस गिरीश महाजनांनी सांगितलं की आजचा प्रवेश ठरला आहे त्यावेळेस ते स्वतः हजर होते. त्यामुळे मला असं वाटतं फार तर कम्युनिकेशन गॅप असेल, विरोध कोणाचा नव्हता.
पवार साहेब
स्थानिक स्तरावर काही आमच्या इथे विरोध त्याला झाला, पण त्यांनाही आम्ही समजावून सांगितलं की आपल्याला पक्ष वाढवायचा.
साहेब, शरद पवार
पवार साहेबांनी काल जे वक्तव्य केलं
काय केलं मला माहिती नाही.
शरद शरद पवार साहेबांनी वक्तव्य केलंय
संधी साधू
संधी संधू.
की जे भाजपासोबत जातील त्यांच्यासोबत आम्ही जाणार नाही. एकंदरीत राष्ट्रवादी एकत्रित येण्याचा चर्चा होते, त्याला आता फुल स्टॉप मिळालाय.
मी त्याच्यावर पहिलेच बोललो आहे की बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना मला व्हायचं नाही.
तर शेवटचा प्रश्न आहे फक्त, ओंकार कदम जे भाजपच्या कामगार आघाडीचे अध्यक्ष होते, गुन्हा दाखल झालाय काल रात्री त्यांच्यावरती, पक्षाने मात्र अजून काही त्यांच्यावर कारवाई केली नाही, ज्यावरून टीका होते. म्हणजे महिलांमध्ये.
असं आहे, हा अतिशय स्थानिक विषय आहे, स्थानिक पातळीवरच त्याचा निर्णय होईल.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.